काही भाव वाढायचे एक चान्सेस?
हो, वाटता सांगतो.
बरोबर आहे, चालतं. सध्या आवक कशी आहे बरं भाऊ? आवक किती आहे अंदाजे?
आवक सीड क्वालिटीची आवक आहे भाऊ, रेग्युलर मालाची आवक कमी आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Peek Pani या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आढावा घेणार आहोत जालना बाजार समिती, दिनांक 12/11/2025 बुधवार. या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण मालाचे बाजारभाव एकाच व्हिडिओमध्ये. त्यामध्ये कमीत कमी काय दर लागला, जास्तीत जास्त दर काय लागला व जो ॲव्हरेज दर आहे तो काय आहे, यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. गहू, ज्वारी, बाजरी, मक्का, तूर, हरभरा, उडीद, मूग, करडई, सोयाबीन, गूळ व रेशीमकोश या संपूर्ण मालाचे बाजारभाव आपण एकाच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूया. आज गव्हाची आवक होती जालना बाजार समितीला 585 क्विंटलची आणि जास्तीत जास्त दर लागला आहे 2675, कमीत कमी दर आहे 2550 आणि जो ॲव्हरेज दर आहे, सर्वसाधारण दर आहे तो आहे 2600. त्यानंतर ज्वारीचा बाजारभाव.
50, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 60, 61, 65, 66, 68, 70, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 3100, 3100, 3100, 3100, 3100, 1 रुपया, 2 रुपया, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, सावकार 9 रुपया, 9, 10, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, हाँ 25, 25, 25, 25, 26, हाँ 26, 27, ओ सावकार 28, 29, 30, 31, 41.
चल बेटा, गेम खेलते बैठे अपना.
अरे 3141 हो रहा सुपर मार. हाँ 41, 41, 41, माल है सुपर 41, 41, 41, 41, 41, 41, 41, 3141, 41,
बघू शकता माल कसा याची चालू आहे. 3141 चालू आहे.
41, भूषण.
अजून माल आहे 18 कट्टे होते, याला 3141 बाजारभाव लागला आहे, 3141. ज्वारी जालना बाजार समितीला आवक होती 1013 क्विंटलची आणि जास्तीत जास्त दर लागला आहे 4391 रुपये आणि कमीत कमी दर आहे 2100 आणि जो ॲव्हरेज दर आहे, सर्वसाधारण दर आहे तो आहे 2800 रुपये. त्यानंतर पुढं आपण जाणून घेऊया हिरवी बाजरी. हिरव्या बाजरीचा बाजारभाव. या ठिकाणी बाजरीची बीट चालू आहे,
51 51 भैयाचे 51, 53 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 19, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 91, 92, 93, 94, 95, 2701, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 19, 19, 2719, 19.
2700 चालू आहे.
हाँ, 2719 माप लगाओ. वो बोलो क्या दो,
या ठिकाणी 12 कट्टे होते आणि
ये 42 कट्टे बोलो क्या दो.
बघू शकता माल कसा याला. 2719 झाली आहे, 2719. हिरव्या बाजरीची आवक होती 573 क्विंटलची आणि एकदम सुपर मालला भाव लागला आहे 3100 रुपये. कमीत कमी दर आहे 2000 रुपये आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 2800 रुपये. त्यानंतर मक्काचे बाजारभाव. या ठिकाणी मक्काची आवक होती, मक्काची आवक वाढलेली आहे 3094 क्विंटलची आणि भाव पण थोडे आपलं वाढले या ठिकाणी जाणवत आहे. जे 1800 1700 विकत आहे, आज एक नंबर माल या ठिकाणी 1900 विकला आहे. कमीत कमी 1100 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 1525. त्यानंतर पांढरी तूर, पांढऱ्या तूरची आवक कमी आहे 67 क्विंटलची आणि जास्तीत जास्त दर आहे 6700, कमीत कमी दर आहे 6000 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 6500. त्यानंतर पुढे आपण जाणून घेणार आहोत गावरान हरभऱ्याचा बाजारभाव. हरभऱ्याची आवक पण कमीच आहे, फक्त 75 क्विंटलची आवक आहे. जास्तीत जास्त दर आहे 5000, कमीत कमी 4000 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे या ठिकाणी 4925. त्यानंतर उडीदीचे बाजारभाव. उडदाची आवक पण एकच कट्ट्याची होती, म्हणजे एकच लॉट होता, एकच क्विंटल होता. या ठिकाणी आपलं तिन्ही रकान्यात एकच भाव दिसत आहे 6801 रुपया. आणि करडीची आवक पण या ठिकाणी एकच क्विंटलची दिसत आहे आणि एकच भाव आपला तिन्ही रकान्यात दिसत आहे, कमीत कमी जास्तीत जास्त आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 7000. त्यानंतर सोयाबीनचे बाजारभाव या ठिकाणी बघू शकता तुम्ही. या ठिकाणी ग्रीन गोल्ड मालाचं हे काढणं चालू आहे सॅम्पल, बघू शकता तुम्ही. पुढं जे आडत दुकानदार त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण बाजारभाव सोयाबीनचे.
या ठिकाणी आज आपण येईल आहे दुकानावर, दुकान नंबर 13, शिवराज ट्रेडिंग कंपनी. बघू शकता माल कसा आहे तर.
हे ग्रीन गोल्ड सोयाबीन आहे.
बघू शकता ग्रीन गोल्ड माल आहे. बरं, सध्या ग्रीन गोल्ड काय विकू राहिली बरं कमीत कमी जास्तीत जास्त?
कमीत कमी 4700, वर म्हणजे 51, 51.5.
51.5, कमीत कमी 4700.
विस्तारा ऐकू राहिली 55 ते 62, 62.5.
55 ते 62, 62.5. आणि जे रेग्युलर माल आहे त्याच्या भावावर काय आहे?
44, 44.5.
10 मॉइश्चर, 10-11.
10-11 मोर्चा.
आणि वरमध्ये समजा 20 मॉइश्चर जर असेल तर
3900 रुपये.
3900. बरोबर आहे. काही भाव वाढायचे एक चान्सेस?
हो, वाटता अंदाज.
बरोबर आहे, चालतं. सध्या आवक कशी आहे बरं भाऊ? आवक किती आहे अंदाजे?
आवक सीड क्वालिटीची आवक आहे भाऊ, रेग्युलर मालाची आवक कमी आहे.
जी विस्तारा नावाची सोयाबीन ऑस्कर या कंपनी सोयाबीन बाजार समितीमध्ये आली, ती बियाण्यासाठी तिची खरेदी होत आहे आणि तिला चांगला उच्चांकी दर मिळत आहे. या ठिकाणी तिला आज 6211 एकदम सुपर मालला बाजारभाव लागला आहे आणि कमीत कमी ती 5500 विकत आहे. त्यानंतर जो ॲव्हरेज दर आहे तो आहे कमीत कमी दर आहे 3500 आणि जो ॲव्हरेज दर आहे सर्वसाधारण दर आहे तो आहे 4400 रुपये. बघू शकता तुम्ही या ठिकाणी. आणि जो गुळ आहे आणि जे 10 मॉइश्चर सोयाबीनचे बाजारभाव आहे ते आज 4500 रुपये होते आणि जे 20 मॉइश्चर होते ते 3900 ते 4000. या ठिकाणी सोयाबीनच्या भावात पण 100 रुपये वाढ झालेली आहे रेग्युलर सोयाबीनच्या भावात. नंतर गुळाची आवक होती या ठिकाणी 38 क्विंटलची आणि एक नंबर भाव लागला आहे 4100 रुपये, म्हणजे 4100 रुपये 41 रुपये किलो. आणि जो कमीत कमी दर आहे तो आहे 3883 रुपये आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 4025 सर्वसाधारण दर. त्यानंतर मोसंबीची आवक बघू शकता तुम्ही या ठिकाणी. मोसंबीची आवक होती 42 टनाची आणि जास्तीत जास्त दर आहे तो आहे 16,000-16,500 रुपये टन. कमीत कमी दर आहे 3,500 ते 4,000 रुपये टन आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 9,000 ते 10,000 रुपये टन. रेशीमकोशचे आवक पण कमीच होती, फक्त 9 क्विंटलची. एकदम सुपर मालला भाव लागला आहे 70,000 रुपये, कमीत कमी 53,000 रुपये आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे या ठिकाणी 62,500 रुपये. चला तर मग आपण एकाच व्हिडिओमध्ये जाणून घेतले जालना बाजार समितीचे बाजारभाव. या ठिकाणी तुम्हाला दररोजचे जालना बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर आपल्या Peek Pani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही फेसबुकमधून पाहत असाल तर त्याला फॉलो करू शकता. चालतं, धन्यवाद. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण. असेच नवीन नवीन बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या Peek Pani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय जवान जय किसान.